Pankaja Munde Bawankule यांचं मंत्रिमंडळात कमबॅक, नितेश राणेंना लॉटरी, संभाव्य मंत्र्यांची पहिली यादी आली समोर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर एक आठवडा उलटला आहे, मात्र तरीही अद्याप सरकारची स्थापना झाली नाही. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले असताना मुख्यमंत्री कोण हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. एकीकडे महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेचा तिढा संपता संपत नसताना दुसरीकडे महायुतीत मुख्यमंत्री पदासह गृहमंत्री पदावरून वाद सुरू आहे. पण आता हे वाद संपल्याचं पाहावयास मिळत आहे, कारण महायुतीच्या नव्या सरकारच्या शपथविधी येत्या 5 डिसेंबरला पार पडणार आहे. आता या शपथविधी सोहळ्याला कोणकोणते मंत्री शपथ घेणार त्यांची नावं समोर आली आहेत. येत्या गुरुवारी 5 डिसेंबरला नव्या सरकार शपथविधी होणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करत याबद्दलची माहिती दिली आहे. या सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहे. गुरुवारी 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्या समवेत त्या दिवशी भाजपाचे 10 ते 15 मंत्री शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता नुकताच त्यांचे नावही समोर आले आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भाजपाचे 10 ते 15 मंत्री शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शपथ घेणाऱ्या मंत्र्यांमध्ये ज्येष्ठ आणि तरुण आमदारांचीही समावेश असणार आहे. या चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, मंगलप्रभात लोढा, अतुल सावे, आशिष शेलार, पंकजा मुंडे, देवयानी फरांदे, नितेश राणे, गोपीचंद पडळकर, संजय कुटे या आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे. मात्र अद्याप या नावाबद्दल अधिकृत शिक्कामोर्तब करण्यात आलं नाही. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल रात्री उशिरा ट्विट केलं होतं. यात त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळा कधी होणार याबद्दलची संपूर्ण माहिती दिली होती. राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी विश्वगौरव माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गुरुवारी 5 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान मुंबई येथे संपन्न होणार आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे या शपथविधी सोहळ्यापूर्वी महायुतीचा एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. गेल्या 2 दिवसापासून दरेगावमध्ये आराम करण्यात आलेले महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde आज पुन्हा मुंबईत परतले आहेत. ते मुंबईत परतल्यानंतर काही महत्त्वाच्या नेत्यांसोबत बैठक करणार आहे. या बैठकीत eknath shinde महत्त्वाचा निर्णय घेणार असल्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.